चल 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 बाय चल, अगो माहेरा चल. अगो तया माझा देव आयलाय, माझा गणा आयलाय. अगो सारे वर्षाचा आनंदाचा सण आयलाय.
येतय रे बाला, पुन यो आनंदा कोण?
अगो बाय, अगो आनंद म्हणजे हर्षाचा.
या हर्षा कोण?
अगो हर्षा म्हणजे उल्हासाचा गो.
अरे बाबा, यो अजून उल्हास कोण?
बाय तुला मी आता कंचे बोली सांगू बरा?
अरे बाबा, आपल्या आगरी बोलीन सांग.
असा नाही मग यो गौरी गणाचा सण म्हणजे नाचावचा ना मज्जा करावचा सण.
तुला सांगतय बाला माझी आगरी बोली, तुला म्हणून सांगतय बाला माझी आगरी बोली जशी शिमगनचे पूर्णाची बोली.
न जर का वाकऱ्यान घुसली तर जशी बंदुकीची गोली. गो माझ्या आगरी बोली, माझ्या आगरी बोली अशी खरखरीत, अशी जशी दुश्मनाच्या अंगावर नखोऱ्यांचा घाय हो.
न मुलायम अशी जशी वाफवलेले दुधावरची मऊ मऊ साय.
नाही मग चल चल लवकर लवकर तयारी कर, माहेरी आपला गौरी गणपतीचा सण आलाय.